प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असताना मनुष्याला अनेक आजाराने विळखा घातलेला आहे आणि तो विळखा सोडवण्यासाठी दवाखान्याचा विळखा, ॲलोपॅथिक गोळ्यांचा विळखा आपल्या भोवती पडत आहेत मित्रांनो. पण या आजाराचं मूळ काय आहे यावरती कोणीच बोलायला तयार नाही, कोणीच सांगायला तयार नाही, आपणही विचार करायला तयार नाही. तर याचं मूळ आहे अन्न. मग आपण कुठल्याही जगात असाल, देशात असाल, राज्यात असाल, जिल्ह्यात असाल, तालुक्यात असाल, गावात असाल, शहरात असाल, आपण जे अन्न खातोय हे पूर्णतः हायब्रिड आणि वरतून त्याच्यावरती केमिकल, पेस्टिसाइड, रासायनिक खत, बुरशीनाशक, प्रदूषण ह्या सगळ्यांचा वापर त्याच्यावरती होतोय. मग यातून तुमची सुटका कशी? जर तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर नक्कीच मला कमेंट करा. पण यावरती नक्कीच तुम्हाला रामबाण परफेक्ट सोल्युशन मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे की आपण निरोगी कसं जगलं पाहिजे, आजारमुक्त कसं जगलं पाहिजे. तर आपल्या या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत करा, गरजवंत लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर काय काय आजार होत आहे आज हे हायब्रिड अन्न आपण आहारात घेतोय. पहिली गोष्ट तर आपल्याला थकवा, कमजोरीनं ग्रासलंय. दुसरी गोष्ट ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमी, रक्त कमी होऊन जात आहे. ज्यावेळेस आपण हिमोग्लोबिन रिपोर्ट काढतो त्यावेळेस कळतं आपलं किती पर्सेंटेज रक्त आहे. रक्तदाब म्हणजेच बीपीचा त्रास, मधुमेह म्हणजे शुगर, कोलेस्ट्रॉल, मग ते रक्तातील कोलेस्ट्रॉल असो की वाढलेली चरबी असो, वजन अनबॅलन्स होणे, कमी होणे किंवा जास्त होणे, प्रमाणापेक्षा वाढत जाणे, पचनाचे त्रास, ॲसिडिटी, लिव्हर व्यवस्थित काम करत नाही, लिव्हर कमजोर होत जाते, किडनीचे प्रॉब्लेम, दमा, श्वसनाचे त्रास, कंबरदुखी, मणकेदुखी, स्मरणशक्ती, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे म्हणजेच इम्युनिटी कमी होणे, हृदयाचा त्रास, हार्टचे प्रॉब्लेम, डोळ्यांची कमजोरी, जळजळ होणे, पाणी येणे, कमी दिसणे, चष्मा लवकर लागणे, स्मरणशक्ती, टॉक्सिकजन्य पदार्थ जमा होणे शरीरामध्ये, किडनीमध्ये, लिव्हरमध्ये, म्हणजे डिटॉक्स न होणे, विषारी घटक जे शरीरातले बाहेर टाकतात हे विषारी घटक बाहेर न पडणे, तणाव, झोप व्यवस्थित न येणे, गोळ्या घेऊन झोपणे, असे 20-21 आजार मी तुम्हाला सांगितले की हे आपल्या प्रत्येक घरात प्रत्येकाला जाणवत आहे. यातून तुमची सुटका कशी होणार? तर यातून सुटका करताय मित्रांनो जीवन संजीवनी स्पिरुलीना, जे एक तुमच्यासाठी अमृत असणार आहे आणि हजारो लोकांनी हे अमृत घेतलंय, आज निरोगी जगताय. मग शुगर असेल, डायबिटीज असेल, वरती जे काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व आजार सांगितले यातून तुमची मुक्तता होणार. आणि हे घेतल्यानंतर असे 21 फायदे तुम्हाला मिळणार की जे फायदे आपण पुढे बघणार आहे. या जीवन संजीवनी स्पिरुलीना म्हणतात निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन. म्हणजे नैसर्गिकरित्या हे तयार होतं आणि याचा सुपरफूड म्हणजेच नासा, WHO, UNO यांनी त्याला सुपरफूड म्हणून घोषित केलेले 1974 साली. पण आपल्याला हे माहीतच नाही. आपण फक्त आजार, दवाखाना, डॉक्टर आणि गोळ्यांची बंदी, बरोबर आहे की नाही? तर ह्या सुपरफूडला घेतल्यामुळे वरील जेवढे आजार मी तुम्हाला सांगितले हे आजार तर नाहीसे होणार, तुम्हाला निरोगी आयुष्य मिळणार. पण अजून 21 काय फायदे होणार आहे हे आपण कंटिन्यू बघूया. आपल्या शरीराला जे काही 5 ग्रॅम प्रोटीन लागतं, मग तुम्ही जे 24 घंट्यात अन्न घेता यातून 5 gram protein, mineral, calcium, vitamin सगळे घटक तुम्हाला मिळाले पाहिजे. पण हे यात एक तर अगोदरच कमी आणि त्यातून ते पुरेसे मिळत नाही, म्हणून तर हे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला होत आहे, बरोबर आहे की नाही? तर कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर स्वतःच्या मनाला विचारा का खरंच मला 5 ग्रॅम प्रोटीन दिवसाला मिळतं का, ज्यातून माझं शरीराचं पोषण होईल आणि आजार कुठलेही उद्भवणार नाही. तर नाही मिळत मित्रांनो. मग त्याला ऍडिशनल सपोर्ट आपण स्पिरुलिनाच देतो की जे 2 ग्रॅम घेतल्यामुळे तुमचा आजार पण नाहीसा होतो, दीर्घायुष्य तुम्ही होता, निरोगी आयुष्य तुम्हाला लागतं. मग डॉक्टरचा त्रास म्हणजे डॉक्टर जे काही ट्रीटमेंट तुम्हाला घ्यायची याची गरज तुम्हाला पडत नाही. तर पहिली गोष्ट तर आपल्या शरीराला जे काही आपण खातो यातून ऊर्जा मिळाली पाहिजे, ती ऊर्जा आपल्या स्पिरुलिनाच्या माध्यमातून मिळते, पहिला फायदा. दुसरा, रक्त हिमोग्लोबिन वाढते. तिसरं, रक्त शुद्ध होते, त्याचं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. चौथं, वजन तुमचं मेंटेन राहतं. पचन शक्ती सुधारते, ऍसिडिटी तुमची निघून जाते. लिव्हर डिटॉक्स होते, म्हणजे जे काही विषारी घटक आहे त्याला डिटॉक्स करतं, शरीराच्या बाहेर काढतं. डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवतं, कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये तुमचं ठेवतं, इम्युनिटी तुमची वाढते, केस गळती थांबते, त्वचा चमकदार आणि तजेलदार होते. डोळ्यांचे आरोग्य सुधारते, म्हणजे जे काही चष्मा लागेला असेल, पाणी वगैरे जळजळ वगैरे, ते चष्मा तुमचा कमी होऊन जातो, दिसायला एकदम स्पष्ट व्यवस्थित दिसतं. मेंदूला ताकद मिळते, मेंदूचा रक्तपुरवठा व्यवस्थित होतो. नसांचे जे काही चॉकअप असतील ते चॉकअप निघून जाते आणि रक्तपुरवठा सुरळीत होतो. केस गळती तुमची थांबते. तणाव आणि चिंता तुमची कमी होऊन जाते. झोप चांगली येते. हाडे, सांधेदुखी या सगळ्या गोष्टीला योग्य पोषण मिळाल्यानंतर सांधेदुखी जाते, मणकादुखी जाते, हाडे मजबूत होतात.
हृदयाची कार्यक्षमता वाढून जाते. हृदयाला जे काही रक्तपुरवठा होतो याच्यामध्ये जर काही अडथळे असतील, आपण जे काही सोयाबीन तेल खातो, विषारी पदार्थ जे खातो, यातून आपल्याला काय होतं, ब्लॉकेज तयार होतात नसांमध्ये. हे ब्लॉकेज तुमचं ऑटोमॅटिकली निघून जातं. हृदयाची कार्यक्षमता याच्यामुळे वाढली जाते. शरीरातील टॉक्सिन म्हणजे विषारी घटक बाहेर काढले जातात. जे काही जखमा वगैरे, पुळ्या या सगळ्या गोष्टी त्वचेला होतात, ह्या पण भरण्यासाठी तुम्हाला भरपूर मदत होते. मणकेदुखीवरती रामबाण साबित झालेले की ज्याला चालता येत नाही असे पेशंट आपण यांना रिकव्हर केलेले आहे. बरेचसे व्हिडिओ, बरेचसे रिव्ह्यू आपण या चॅनलवरती टाकलेले आहेत, त्याच्यावरती जाऊन बघा. डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओ आहे. आपली ह्या चॅनलची प्लेलिस्ट आहे जीवन संजीवनी स्पिरुलिना, याच्यामध्ये बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे, एकदा बघा. अलग लक्षात. तर असे मी जवळजवळ तुम्हाला 20-21 फायदे याचे सांगितले. आणि 21वा महत्वाचा फायदा म्हणजे वृद्धत्वाची जी प्रक्रिया आहे ती मंदावते. म्हणजे त्वचावरती सुरकुत्या पडणे, जास्त वय वाटणे, ती त्वचा तजेलदार होते, योग्य पोषण होतं आणि वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते. निरोगी ताजेतवाने जीवन आपल्याला मिळतं. कशामुळे मिळतं? तर जीवन संजीवनी स्पिरुलिनामुळे मिळतं. याला म्हणतात निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वजन. म्हणजे की नैसर्गिक पाण्यात येणारी वनस्पती म्हणजे स्पिरुलिना, म्हणजे एक शेवाळ. तर जे शेवाळ खाऊन कासव 300-400 वर्षे जगतात. नासामध्ये याचा वापर केला जातो. स्पिरुलिनाच्या गोळ्या घेऊन ते 6 महिने, 8 महिने, 10 महिने, 12 महिने अवकाशामध्ये, स्पेसमध्ये स्पिरुलिना खाऊन स्वतःला जगवून ठेवतात, याच्यावरती जगतात. तिथं काय भाजीपाला पिकत नाही. असं हे निसर्गाचं नैसर्गिक पोषण. जे तुम्हालाही पाहिजे असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, माहिती घ्या आणि निरोगी जगण्याचा प्रयत्न करा. ॲलोपॅथिक गोळ्यांची जर बंदी असेल लावलेली, जशी आपण दुधाचा उकाडा लावतो तशी बंदी लावतो, तसा उकाडा जर तुम्ही लावलेला असेल तर तो तुमचा कायमचा मुक्त होईल, निरोगी आयुष्य तुम्हाला मिळेल आणि आजारमुक्ती निरोगी जगायचा असेल तर नक्कीच आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. ऑर्डर करायची असेल तर कॅश ऑन डिलिव्हरीचं पण ऑप्शन आहे, कुरिअरचं पण ऑप्शन आहे. बरेच लोक फोन पे करतात, त्यांना पण आपण वेळेत पोहोच करतो. तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या कामाचा होता. 21 आजार 21 फायदे आपण या व्हिडिओमध्ये बघितले. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती आम्हाला संपर्क करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.